शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. शिक्षण पद्धतीत टिंबटिंब आवश्यक आहे. काटेकोरपणा, परिदृढ दृढता, लवचिकता, सामाजिकता. बरोबर उत्तर सी. शिक्षणामुळे व्यक्तीचा टिंबटिंब विकास होणे आवश्यक आहे. आर्थिक, शारीरिक, कर्तृत्वाचा, व्यक्तिमत्वाचा. बरोबर उत्तर डी. व विद्यार्थ्यांच्या शिक कल्पनाशक्तीला व सृजनशीलतेला वाव देते. बुद्धिमंथन, व्याख्यान पद्धती, गटचर्चा पद्धत. यापैकी नाही. बरोबर उत्तर ए. या शिक्षण प्रसारामुळे टिंबटिंब अर्जनाची क्षमता कमी होते. समाजाची उन्नती होते. समाजाची अधोगती होते. शिक्षणावरील खर्च वाढतो. योग्य उत्तर बी. विज्ञान विषयाच्या अध्यापनासाठी सर्वात चांगली पद्धत कोणती? व्याख्यान पद्धत, व्याख्यान आणि प्रयोग, व्याख्यान आणि स्वाध्याय, प्रयोग आणि स्वाध्याय. बरोबर उत्तर डी.